नमस्कार, Asha cooking तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवून दाखवणार आहे कारल्याची भाजी. भाजी एकदा नक्की करून बघा, अजिबात कडू होत नाही. तर चला लागूया कामाला. मी इथं अर्धा किलो कारले घेतले आहे, स्वच्छ पाण्याने धुवून. आता चाकू चाकूच्या मदतीनं हे कारले कट करून घ्यायचं आहे. मी असं थोडंसं लांब लांब फोडी करून घेणार आहे. येथे आपले कारले चिरून झाले आहे. आतल्या बिया काढून घ्यायचं आहे आपल्याला, नाहीतर कारल्याची भाजी कडू लागेल. गॅसवरती तवा ठेवला आहे. आता हे कारले आपण भाजून घेऊया, तेल टाकून थोडंसं. कारले भाजल्यानंतर तेलामध्ये अजिबात कडू लागत नाही. छान असं परतून घ्यायचं आहे. एक तीन चार मिनिट झाले आहे, भाजाय भाजायचं आहे याला. कारले आपले छान असं भाजून घेतलं आहे. आता मी लसूण वाटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. ही ज्वारी लसूण आहे.
लसूण वाटून झाला आहे. हे फोडणीसाठी मी लसूणच टाकणार आहे. खलबत्त्यामध्ये टमाटे टाकले आहे आणि कोथिंबीर बी टाकलं आहे. आतच काळं तिखट टाकायचं आहे दोन चमचे, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी हे सर्व वाटून घेणार आहे. यातच ना मी भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. माझी आजी खलबत्त्यामध्येच वाटण करायची. खलबत्त्यामध्ये वाटल्यावर कारल्याला चव येते, टेस्ट लागते एकदम. वाटण तयार झालं आहे. आता कारल्याला फोडणी देऊया लसूणची. गॅसवरती कढई ठेवला आहे आणि त्यात मी दोन पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे, जिरे टाकून घेऊया. नंतर न हे वाटलेला लसूण टाकून घ्यायचं आहे. फोडणीला छान असं परतून घ्यायचं आहे लसूण जिऱ्यांना. यातच मी भाजलेले कारले टाकून घेणार आहे. लसूण आपला चांगला लाल झाला आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. सात आठ मिनिटं असंच तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. सात आठ मिनिट झाले आहे, आपलं कारलं छान असं परतून झालं आहे. यातच मी अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे.
हळद टाकल्यानंतर हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. खलबत्त्यामध्ये वाटलेलं हे मिश्रण पण टाकून घ्यायचं आहे आतच. या मिश्रणाला छान असं परतून घ्यायचं आहे. ह्याला एक प्लेट झाकून एक सात आठ मिनिट ठेवून घ्यायचं आहे मंद आचेवर. छान असं शिजलं आहे. मी अजिबात पाणी घातले नाही. या पद्धतीने आपली कारल्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही पण असंच ट्राय करून बघा, नक्कीच कडू होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.